नमस्कार, Simply Nisha Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत लाल भोपळ्याची भाजी, जी अगदी साधी, सोपी आणि झटपट होणारी आहे. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूयात. लाल भोपळ्याची भाजी करण्यासाठी मी इथे अडीचशे ग्रॅम भोपळ्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत बारीक चिरून, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, दहा ते बारा ठेचलेल्या लसूण पाकळ्या, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, दोन लहान चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, चवीनुसार मीठ आणि तेल. लाल भोपळ्याची भाजी करण्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये फोडणीसाठी मोहरी घालूयात. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरे घालायचे आहे. आता यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे. त्यानंतर ठेचलेल्या लसूण पाकळ्या, लसूण पाकळ्यांना हलका सोनेरी रंग आला की त्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये हळद आणि लाल तिखट घालूयात आणि मसाले परतून घेऊयात. आता यामध्ये भोपळ्याचे काप घालायचे आणि मसाल्यांमध्ये भोपळे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता चवीनुसार मीठ आणि सुक्या खोबऱ्याचा किस घालून एकजीव करून घेऊयात आणि गरजेनुसार पाणी घालून पाच मिनिटं भाजी झाकण ठेवून शिजवून घेऊया. आता आपली भाजी शिजलेली आहे. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून भाजी एकजीव करून घेऊयात. आता आपली चवदार अशी भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि अशाच रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.